लाडकी बहीण योजनेअंतर्गत ekyc करताना OTPचा प्रॉब्लेम येत आहे. OTPचा प्रॉब्लेम काय येतोय तर त्यामध्ये तुम्हाला दाखवतोय की अनेबल टू सेंड OTP. म्हणजे तुम्ही जेव्हा तुमचा आधार नंबर टाकताय, जेव्हा ekyc साठी लाडक्या बहिणीचा आधार नंबर टाकल्यानंतर तो OTP जात नाही आहे किंवा तो म्हणतोय अनेबल टू सेंड OTP, बराच वेळ लोड घेते. असं का होतंय तर लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेअंतर्गत 18 तारखेपासून ekyc सुरू केली आणि वेबसाईट आता चालू करण्यात आलेली आहे. वेबसाईट चालू झाल्यानंतर जवळपास 2.5 ते 2.75 कोटी लाडक्या बहिणी आहेत ज्या ekyc करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळे वेबसाईटचं सर्व्हर पूर्णपणे डाऊन होत आहे आणि डाऊन झाल्यामुळे तुम्हाला OTP येत नाही. आता यामध्ये देखील एक निरीक्षण आहे की रात्री उशिरा OTP येत आहेत, परंतु त्याला देखील आता अनेक जण रात्री उशिरा जागून ekyc करायला बघत आहेत, त्यामुळे OTP जात नाही आहेत. परंतु येत्या काही दिवसांमध्ये साधारणपणे 8-10 दिवसांच्या कालावधीनंतर हा OTP व्यवस्थित जाईल, कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत तोपर्यंत अनेकांनी ekyc केली असेल. जसे आपण पाहिलं होतं नारी शक्ती ऍप्लिकेशनच्या वेळेस देखील सुरुवातीला भरपूर जणांना OTP येत नव्हते, परंतु नंतर नंतर ऍप्लिकेशन सुरळीत सुरू झालं. तर त्याच पद्धतीने OTPचा प्रॉब्लेम देखील येत्या काही दिवसांमध्ये जाईल आणि तुमचा OTP येऊन तुम्ही ekyc करू शकाल.